महाराष्ट्र राज्य राज्य ग्रामरोजगार विकास युनियन एन जे पी एकावन्न नव्वदच्या आंदोलनास अम, आमदार गोपीचंद पडळकर यांनी न्याय देण्याच्या भूमिकेने त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्याशी मंत्रालयात भेट घडवून आणण्याचे त्यांनी शिष्टमंडळाला. राज्याध्यक्ष दत्तात्रय घारगे, राज्य उपाध्यक्ष सचिन लंबाते, सचिव चंद्रकांत कांबळे, कोषाध्यक्ष जे के काळे, सातारा जिल्हाध्यक्ष विष्णू बोधे, फलटण तालुका अध्यक्ष संतोष शुळ, माण तालुका अध्यक्ष राहुल पाठक, कोरेगाव तालुका अध्यक्ष मनोहर वीर, विकास काळे, कालिदास गोडसे, विठ्ठल भोसले, नवनाथ घोरपडे, राजेश साळुंके, किशोर झांजुर्णे, तानाजी तांबे, अर्जुन शिंदे व राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ हे गावगाड्याशी संबंधित असणाऱ्या अनेक विषयावरती क्रांतिकारी निर्णय घेत आहेत. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यापासून मध्ये अडीच वर्ष आपलं सरकार नव्हतं, परत दोन हजार बावीसला सरकार आल्याच्या नंतर सर्व जे घटक गावाशी संबंधित आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका माननीय देवाभाऊंनी घेतलेली आहे. माग माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना शिंदे साहेब आणि देवाभाऊंनी एक रोजगार सेवकांच्यासाठी क्रांतिकारी निर्णय केलाय. त्यांना मानधन घोषित केलेलं आहे. शासन निर्णय झाला, परंतु अजून मानधन रोजगार सेवकांना मिळालं नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व रोजगार सेवक हे गेल्या पंधरा दिवसापासून काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मी महाराष्ट्रातल्या सर्व रोजगार सेवकांना नम्रतेची विनंती करतो की हे सरकार तुमच्या बाजूचं आहे. नक्की तुम्ही जी मागणी आता सरकारने केलेली आहे ती पूर्ण करण्याच्या हेतूनं राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आणि रोजगार खात्याचे मंत्री माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांच्याशी चर्चा करून आम्ही नक्की मार्ग काढू. तुम्ही काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.